नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज आपण गाजराचा हलवा बनवूया. इथे मी 1 किलो गाजर किसून घेतलेले आहेत. आजचा हा हलवा आपण दुधाचा वापर न करता करणार आहोत. तर बघा, प्रत्येकजण गाजरामध्ये दूध वापरतं, तसं मी या हलव्यामध्ये दूध वापरणार नाही आहे. इथे मी आता तूप घालत आहे. गोवर्धनचं घी आहे. 1 किलोच्या हिशोबाने आपण याच्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. तूप आपण छान कडकडीत गरम करून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स तुम्ही फोडणीला घालू शकता किंवा वरतूनही घालू शकता किंवा आधी तळून ह्याच्यातून काढून नंतरही घालू शकता. तर इथे मी ड्रायफ्रूट्स आत्ता नाही घालणार आहे. इथे आपलं तूप गरम झालं की आपण याच्यामध्ये आता गाजरं घालून घेतोय, जे किसून ठेवलेत आपण 1 किलो, ते पूर्ण आपण घालून घेऊया. हे आपण गाजर आधी परतून घेणार आहोत पूर्ण तुपामध्ये व्यवस्थित. इथे आपण आता गाजर परतून घेऊया. छान असं परतून घ्यायचं, त्याच्या अंगाचं पाणी सुटस तोपर्यंत, कारण प्रत्येक भाज्यांना पाणी हे असतंच. त्यासाठी आता ह्याचं पाणी सुटण्यासाठी आपण याला थोडंसं किंचितसं मीठ घालून घेऊया, 1-2 चिमूटभर. म्हणजे मग ते जे गाजराचं ओलसर पाणी आहे ते आपोआप सुटू लागेल आणि व्यवस्थित आपण गाजरं परतून घेऊया आणि मग त्याचं ते पाणी सुकून जाईल. व्यवस्थित असं हलवत राहायचं, परतत राहायचं. एक 10-15 मिनटं तरी आपल्याला व्यवस्थित असं हलवत राहावं लागतं. त्याचं पाणी सुटस तोपर्यंत व्यवस्थित पाणी त्याचं आटलं जातं, म्हणजे गरम कढईमध्ये जे काही मिठामुळे पाणी सुटतं ते व्यवस्थित आटलं जातं आणि गाजराचं प्रमाण जे आहे ते थोडं बारीक होतं.
मीठ घातल्याने कोणतीही भाजी बघा तुम्ही बारीक होते, म्हणजे पालाभाजी वगैरे ज्या पाणी सोडणाऱ्या भाज्या आहेत त्या बारीक होतात. तसंच गाजराचा सुद्धा आहे. आपण मीठ घातल्यामुळे ते त्याचं अंगाचं पाणी सोडून थोडंसं असं बारीक होतं ते. तर आपलं 10-15 मिनटं गाजर परतून झालं आहे. यामध्ये आता मी इथे 1-1.5 पाव खोवा घेतलेला आहे. हा फ्रेश खोवा आहे, डेअरीमधून आपण आणलेला आहे. फ्रेश खोव्याचा वापर तुम्ही पण करा. आता आपण हा खोवा मिक्स करून घेऊया. तो व्यवस्थित परतत असा गरम होत होत वितळून जाईल, त्याच्यामध्ये व्यवस्थित गाजरामध्ये मिक्स होईल. आणि खोव्यामुळे गाजराला व्यवस्थित वेगळी चव येते, अगदी पेढ्यासारखी. एकदा तुम्ही ट्राय करून बघा, मस्त लागतो, टेस्टी होतो. दूध घातल्याने जास्त शिजतो किंवा जास्त ओलसर होतो, पण खोवा घातल्यानंतर व्यवस्थित अशी छान गाजरं शिजतात. त्याला दूध घालावं लागत नाही, दूध घालून असं झाकण ठेवून शिजवावंसुद्धा लागत नाही. असंच आपण शिजवणार आहोत त्याला. असं व्यवस्थित परतून घ्यायचं, पूर्ण खोवा आपण मिक्स करून घ्यायचा. याच्यामध्येच आपण स्टेप बाय स्टेप बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. म्हणजे आता आपण हे ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके बारीक चिरून घेतलेत, ते आपण आता घालून घेतलेत. बराच वेळ हलवा हा परतावा लागतो, त्यामुळे ते ड्रायफ्रूट्स आपोआप त्याच्यामध्ये शिजून जातात, त्यामुळे तळून नाही घेतले तरी चालतील. आता इथे 1 पाव साखर घेतलेली आहे मी, 1 किलो गाजराला 1 पाव साखर घेतलेली आहे. साखरसुद्धा आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखरेमुळे आता जरासं पुन्हा हलवा आपला ओलसर होईल. तर व्यवस्थित असं परतत राहायचं, गॅस चालू असतो आणि व्यवस्थित हलवत राहायचं, नाहीतर मग तो खालून कढईमध्ये करपून जाईल. त्यामुळे त्याला कंटिन्यूली आपल्याला हलवत राहावं लागतं.
व्यवस्थित त्याच्यामध्ये आता आपण साखर विरघळवून देऊया. हे बघा, साखरेचं पाणी झालेलं आहे, त्यामुळे आपलं गाजराचा हलवा आता थोडासा पातळ असा दिसायला लागला आहे. छान होतो हलवा, मऊ होतात मस्त गाजर एकदम बारीक होऊन अगदी मऊसूद असा हा हलवा होतो. एकदा ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आता इथे मी वेलची पावडर घालत आहे. वेलची पावडर पण आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. जसं आपण गाजरं परततो तसं तसं गाजराचा रंग हा बदलत जातो. आता साखरेचं पाणीसुद्धा आटलेलं आहे. बघा, 1 किलो गाजराचा हलवा कसा बारीक होऊन किती थोडासा दिसतोय. हा आपला गाजराचा हलवा रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.